नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मंगळवारी दुपारी 4च्या सुमारास इंदिरानगरच्या साईनाथ नगर चौफुलीवर असलेल्या डीएम फर्निचरच्या कारखान्याला भीषण आग लागली होती. या आगीची संपूर्ण नाशिक शहरामध्ये चर्चा होती की ही आग लागली कशी? मात्र ही आग लागली नव्हती तर लावण्यात आली होती. पोलीस तपासात समोर आलंय. पोलिसांनी आग लावणाऱ्या संशयितांना ताब्यात घेतलंय. फिर्यादी अमू गणी शेख, राहणार जेएम सिटी कॉलेज मागे, वडाळा रोड, नाशिक यांच्या फिर्यादीवरून मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक 4 मार्च 2025 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास DM furniture, Indiranagar jogging track, Kalemala, Sainath चौफुली जवळ, नाशिक येथे रऊफ गणी मंसुरी, अल्फाज रऊफ मंसुरी व नवीद रऊफ मंसुरी यांनी फिर्यादीचे वर्कशॉप येथे फिर्यादीचा भाऊ फारुख गणी मंसुरी यांच्यासोबत बाचाबाची करून वर्कशॉपमध्ये असलेली सी बॉन्ड नावाचे सोल्युशनचा डबा नवीद मंसुरी याने घेऊन वर्कशॉपमध्ये सगळीकडे सोल्युशन पसरून दिले. त्यावेळी रऊफ गणी मंसुरी यांनी नवीद यास काडीपेटी दिली, तेव्हा नवीद मंसुरी याने काडीपेटीने आग लावून डीएम फर्निचरचे तसेच सागर बबन पाटील व फिर्यादी यांच्या डीएम फर्निचरला लागून असलेले न्यू डिलक्स गॅरेज व सिद्धकला ऑटोमोबाईलचे एकूण 52,14,650 रुपये किमतीचे नुकसान झाले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.